सर्पदंश झालेल्या महिलेला जीवघेणा प्रवास. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील बारीपाडा येथे भर पावसात सर्पदंश झालेल्या महिलेवर उपचारासाठी नातेवाईकांना अक्षरशः जीवावर उदार होऊन प्रवास करावा लागला. सविता मागत्या वळवी या महिलेला सर्पदंश झाल्यानंतर तिचे नातेवाईकांनी तातडीने उपचारासाठी दवाखान्याकडे नेण्याचा निर्णय घेतला. मात्र रस्ता नसल्याने आणि देव नदीवर पूल नसल्याने नातेवाईकांना कंबरभर पाण्यातून वाट काढत बांबूच्या झोळीतून 7 किलोमीटरचा जीवघेणा प्रवास करून महिलेला मोलगी ग्रामीण रुग्णालयात दाखल करावे लागले. भर पावसात ओसंडून वाहणारे ओढे नाले आणि दुर्गम रस्ता यामुळे नातेवाईकांचे हाल झाले. तरीही वेळ न घालवता त्यांनी सातत्याने प्रयत्न करून महिलेपर्यंत वैद्यकीय उपचार पोहोचवले. डॉक्टरांनी सविता वळवी यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान अक्कलकुवा तालुक्यातील अनेक गावांना जोडणाऱ्या देव नदीवर अद्याप पूल नसल्याने दरवर्षी पावसाळ्यात आदिवासी भागातील नागरिकांना अशाच गंभीर अडचणींना सामोरे जावे लागते. जीव वाचवण्यासाठी करावा लागणारा हा जीवघेणा प्रवास शासन व प्रशासनाच्या दुर्लक्षाची जाणीव करून देणारा ठरतो. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
रस्ता आणि पूल नसल्या कारणास्तव आज नदीतनं त्याचं दवाखान्यात नेण्यासाठी तेथील जे ग्रामस्थ आहे वेगी गावाचे ते आज या ठिकाणी घेऊन जाताना दिसत आहे. आम्ही ही मागणी नेहमीच वेळोवेळी प्रशासनाकडे आणि लोकप्रतिनिधीकडे केली असता तरी आमच्या या मूलभूत आणि गरजेच्या अडचणीकडे दुर्लक्ष होत आहे. आज ही महिला आज बारीपाडा इथून मुख्य रस्त्यापासून ते 7 किलोमीटर लांब आहे. पूल आणि रस्ता नसल्या कारणास्तव आज इथं या बाईला रस्ता नसल्या कारणास्तव, पूल नसल्या कारणास्तव आज पाण्यातनं प्रवास करून दवाखान्यात नेताना दिसत आहे.
एक कलाक पायी आले.
एक कलाक एक तास झाला या बाईला बारीपाडा ते मुख्य रस्त्यापर्यंत नेण्यासाठी आणि दवाखान्यात नेण्यासाठी एक तास झालेला आहे. तरी या आमच्या प्रमुख या मागणीकडे प्रशासनाने लक्ष देऊन आज ही आमच्या या वेगी गावाची जो मुख्य गरजा आहे याकडे लक्ष देऊन शासनाने आमच्या पुलाची मागणी पूर्ण करावी अशी आम्ही विनंती करतो. फोटो एक मिनिट फोटो दिले आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.